शिवसेना Thakare Gat Mashal चिन्हावरच आगामी vidhansabha निवडणूक लढवणार आहे. उद्धव ठाकरेंनीही काल mumbai मध्ये झालेल्या मेळाव्यात mashal चिन्ह विधानसभेसाठी असल्याचं सूतोवाच केलं होतं. तर ठाकरे गटानं त्यानुसार mashal चिन्हाशी साधर्म्य असलेलं चिन्ह वगळण्याची विनंती आयोगाला केली आहे. निवडणूक आयोगाला पाठवलेलं आणि आयोगाने मंजूर केलेलं मशालीचं योग्य चिन्ह बॅलेट पेपर आणि EVM मशीनवर दर्शवण्याची विनंती पक्षाकडून करण्यात आली आहे. mashal या चिन्हाशी साधर्म्य असलेले चिमणी आणि इतर चिन्ह निवडणूक आयोगानं वगळावं आणि मतदारांमध्ये चिन्हाबाबत होणारा संभ्रम दूर करावा अशी भूमिका ठाकरे गटाच्या वतीनं मांडण्यात आली आहे. आणि यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पत्राचा दाखला देखील यामध्ये देण्यात आला आहे.
शिष्टमंडळ मागच्या काही दिवसापूर्वी निवडणूक आयोगाला भेटलेलं आहे. mashal चिन्हामध्ये काही मॉडिफिकेशन आम्ही दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट की अशा पद्धतीनं जसं राष्ट्रवादीचं जे चिन्ह होतं त्याच्या साधर्म असलेलं काही चिन्ह होतं, तर ते निवडणूक आयोगानं ते ऍक्सेप्ट केलं ते राष्ट्रवादी सूचना. तशीच मला वाटतं आम्ही केलेली विनंती आणि सूचना दोन्ही निवडणूक आयोग निश्चित मान्य करेल अशा प्रकारचं अभिवचन आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेलं आहे.
पण मशालीचा प्रचार मात्र जोरात झाला पाहिजे. अजूनही काही शाखांच्या बोर्डावरती धनुष्यबाण दिसतोय आहे ना, ताबडतोब तिकडे mashal झाली पाहिजे. कारण गेल्या वेळेला आपल्याला मशालीचा प्रचार करायला तसे दिवस मिळाले नव्हते, आता मिळालेले आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. मी काल आशा व्यक्त केली की 5-10 वर्षामध्ये तोही निकाल लागेल आपल्याला.
Zee 24 taas.